नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आहे आत्ता गावी आलो आहे कोकणामध्ये. झाले दोन तीन दिवस होऊन गेले. मस्तपैकी आता संध्याकाळचे वाजले तीन आणि थोडं ढगाळ वातावरण आहे. हे बघा, पाऊस यायची शक्यता आहे. तर थोडं जरा आता कसं कोकणामध्ये सीझन चाललं आहे, आंबा आंबे फणस करवंदाचं सीझन चाललं आहे आणि आता उद्या जायचं आपल्याला मुंबईला, तर त्याच्या अगोदर आपल्याला थोडं काहीतरी जमवायला लागेल ना की फणस वगैरे आंबे वगैरे आपल्याला मुंबईमध्ये न्यायला. तर बघूया जंगलात जाऊन काय काय आंबे फणस काय मिळतात तिथे बघूया, काय मिळते ते आपण घेऊया. तर आजच्या माझ्याबरोबर आहे वेद आणि यश.
Yes.
वेद कुठं आहे? वेद. तर हे दोघं आहेत, बाकीचे नंतर येतील. तर आम्ही तिघंजण आलेलो आहोत इकडे. थोडं घर आंबे वगैरे आपण काढूया, तुम्हाला व्हिडिओ दाखवीनच काय काय आम्ही करतो ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वेदचा पण आपल्या चॅनल आहे, थोडं कोकणातलं असं छोटं मोठं काय काय टाकतो, असं नवीन चॅनल आहे. वेद, तुझ्या काय चॅनलचं नाव आहे?
Ved Bhai shorts nine nine zero five.
तर ह्या ह्याच्या चॅनल सबस्क्राईब करा. अशा काही इकडच्या छोट्या मोठ्या व्हिडिओ टाकतो. हे बघा, ह्या आंब्यावरती बघा किती आंबे लागलेत, मस्तपैकी भरपूर आहेत. हे बघा, कच्चे पण आणि बघा पिवळे पिवळे आणि लाल लाल झालेले पण दिसत आहेत. आपण आधी खालचे जमूया. हे बघा कुठे कुठे ते जमूया आधी, नंतर मग आपण एक मस्त या दोघांमध्ये चॅलेंज लावणार आहोत. तर आंबे पाडण्याचं चॅलेंज आपण लावू. थोडे जे पडले ते आंबे जरा जमवतो. हे बघा बघा मस्त आंबा आहे, एकदम येलो येलो आंबा आहे. हे जमा जमा माझ्या पिशवीत टाका रे, हे खिशात नको आहे, मा माझ्या पिशवीत. हे बघा, हो मस्त आहे, येलो येलो आंबे आहेत. हे बघा पिवळे पिवळे एकदम जबरदस्त. तर हे आंबे आहेत ना आमच्याकडे, ह्याला रायवळी आंबे बोलतात. हे हे कोणी पण कोणाचे असे खाली पडलेले किंवा काढू शकतं, कारण हे रायवळे. आणि दुसरा एक प्रकार असतो तो हे कलमी आंबे असतो. तर तो कलमी आंबा आहे ना, तो शक्यता कोणी काढत नाही, म्हणजे दुसऱ्यांचे ज्यांचे असतील ना त्यांच्याशिवाय कोणी काढत नाही. पडलेला असेल तर एक एक बार उचलतील, पण असं कोणी आंब्यावरचं तोडून काढत नाही. पण हे जे आंबे आहेत ना, हा बघा इथे एक आंबा आहे, हा एक आंबा आहे, याच्यावरती जे हे रायवळे आंबे असतात त्याच्यावरती लोक काढतात, असं काय हे नाही. तर बघूया, हे बघा खाली किती मिळाले बघा. हे बघा इथे तर दहा पंधरा तरी आम्हाला पडलेले मिळाले, एकदम चांगले फ्रेश आंबे आहेत. अरे अरे सावकाश सावकाश सावकाश, हे बघ एक नंबर. आता हे आता दहा पंधरा मिळाले खाली पडलेले, आता वरती पण खूप सारे पिकलेत. आपण आता वेद आणि यशमध्ये चॅलेंज लावणार आहोत. पाच पाच दगडामध्ये ते किती पाच पाच दगडामध्ये किती किती आंबे पडतात ते बघूया. एक मारला त्याने की एक वेद मारणार, त्यानंतर एक असा पाच पाच दगडामध्ये किती कोण आंबे पाडतो ते आपण बघूया. तर वेद ये, वेद दगड भेटले मिळाले का लवकर?
बघूया कोण जिंकतंय ते बघूया एकदम. बाकीचे चॅलेंजर आपले काय माहिती कुठे राहिले ते. तर आपण सध्या तरी दोघं आहेत, दोघांमध्ये चॅलेंज लावूया. आणा लवकर आणा, पहिल्या पाच दगड. अहो यश यशने लवकर पाच दगड जमवले. पिकलेला आंबा पाडायचा. चला, पहिलं कोण मारतोय? हा चल, वेद मारतोय. थांब वेद थांब. हा मी बोललो स्टार्ट. हा ठीक, एक दोन तीन आवाज. ना वेदचा एक दगड चुकलेला आहे, एक चान्स गेला आहे. आता यश तू. अरे यशचा पण एक चान्स गेला, फक्त पानं पडलेली आहे. आता दुसरा वेद, चल. नाही नाही, वेदचा पण एक दुसरा चान्स गेलेला आहे. अरे कडक, एक नंबर. यशने एक आंबा पाडलेला आहे मस्त सेकंड दगडमध्ये, जबरदस्त. हे बघा, पकड पकड वेद. आता सिंग अजून एक एक चान्स आहे. आता यश बघ, वेद बघ, तू त्याने एक पाडला, तुझा एक शेवटचा चान्स आहे, तुझा शेवटचा चान्स आहे. बघ चल मार, चल वेद. आता यश बघा, अरे जबरदस्त. याच्यामध्ये आपला यश जिंकलेला आहे, विनर झालेला आहे यश. त्याला देणार आहोत आम्ही फक्त. अरे कडक रे,
मी दगडी तुलाच मारतोय.
जबरदस्त. बघा मित्रांनो, आंबा पाडलेला आहे वेदने, यश यशने सॉरी. आणि आता काय करणार इकडे, काय आंबे काय धुवत बियत बसत ना आम्ही. आंबे मळाला की असं खायचा बस, जास्त धुवत बीत बसायचं नाही इकडे. मस्त फ्रेश आंबा झाडावरनं प पाडलेला आहे, खायचा मस्त वेगळा. मस्त आहे ना,
एक नंबर
धुण्या बिना आंबा काय नाही इकडे, मस्तपैकी असं फ्रेश आंबे काढायचे.
फ्रेश फ्रेश
येस तुझ्या कुठे आहे हे आंबे? मस्त एक नंबर आंबा आहे. आता कच्चे कच्चे आहेत ना, ते घरातून झेला वगैरे आणणार आणि उद्या किंवा संध्याकाळी मस्तपैकी काढून घेऊन जाणार. हा हा एक नंबर आंबा आहे, पण हे रावळे आंबे आहेत इकडे. सगळ्यांनी मिळून आंबे खाल्लेले. आता परत यश म्हणतोय, वेद म्हणतोय की परत चॅलेंज लावूया. तर आता कसं दगड नाही करूया की काट्याच मारूया?
दगड.
दगड आहेत, दगड आहेत सगळे कच्चे पडते.
दगड, हां काट्या मारल्या तर कसं बाकीचे पण कच्चे आंबे पडतील. तर दगडामध्ये
पण मी नाही, पण प्लेअर चेंज अंकुश दादा असणार आहे.
हां चला आता मी आणि ये यश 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 आणि माझ्यामध्ये कॅमेरामॅन होणार आहे वेद.
हा
कॅमे कॅमेरा तू पकड. आमच्यामध्ये पाच पाच दगड. हा चल, पाच पाच दगडामध्ये कोण किती पाडते तर बघूच या.
पाच पाच
माझा काय नेम काय चांगला नाही आहे, यशचा काय क्रिकेटर आहे यश.
प्रो प्लेअर आहे.
तर बघूया शेवटपर्यंत बघा, बघूया किती होणार आहे. यश पकड. माझ्या पाच, चल पाच, चल ठीक आहे. तू पण मारतोय? कोण?
पहिला अंकुश दादा.
पहिला मी. चल तू कुठे कॅमेरा मारतोय? आता मारतोय का?
हा.
पहिला दगड देवाचा. जय बजरंगबली.
हम्म. नाही पडलाय अंकुश दादाचा. आता यश दादाची बारी.
अरे
पहिल्या बारीच यश दादाचा पडलाय आंबा. दोन पडले, एक कैरी पण पडली.
पहिला दगड देवाचा.
दुसरा दुसरा अंकुश दादाचा.
आता बघ, आता बघ एकदम बघ असं आंबा आहे.
दिसतात दिसतात. हा, दुसरा पण अंकुश दादाचा हुकलाय. बघूया यश दादा काय करतो दुसऱ्या. फक्त दगड. यश दादाचा पण दुसरा हुकलाय. अंकुश दादाचा तिसरा. अंकुश दादाने पण पानं पडलेत. तर यश दादाचा तिसरा. हा बघा, दोन आंबे एक कैरी पाडला नाही. तीन आंबे आणि एक कैरी पाडला नाही. आता परत अंकुश दादाची बारी.
आता बघा,
बघूया अंकुश दादाचा चौथा दगड काय करतोय. एक कैरी एक आंबा पडलाय आणि अंकुश दादाची पाळी माझ्यासारखी चालली आहे.
मी पाडलाय मी. जबरदस्त
बघा, कैऱ्यांचा करमट करून खायचंय.
त्याचं कर्मट करू कर्मट.
कर्मट करो.
ए मी जिंकलोय भाई, मी घेऊन जाणार आता.
नाही नाही ए नाही
जिंकलोय मी.
चॅलेंज लावायला पाहिजे होते.
नाही नाही ते तू तू हे बघा एवढे आंबे पाडले, हे केलेले, हे कच्चे पाडले आंबे भेटतात. तर हे आंबे जमा केलेत काय?
हो मग
चला कुठे आहेत हे बघा. तर मित्रांनो हे बघा किती आंबे आम्ही चॅलेंज दो दोघां दोघांमध्ये चॅलेंज लावून एवढे आंबे जमवलेले पाडलेले आहेत. हे पिशवीमध्ये भरा, पिशवीमध्ये.
ए पिशवी माव ए वाटणी करूया आता वाटणी.
आम हे वाटणी करूया.
अरे नाही वाटणी विटणी नाही, मी नेणार आहे, मला मुंबईला न्यायचे आहे.
काय एवढ्या मेहनतीन पण
काय आम्हाला गंडवलंच काय रे?
अरे नाही,
एवढ्या
चॅलेंज लावून आम्हाला आंबे पाडायला सांगितले आणि ते सगळे घेऊन जाणार.
अरे नाही नाही तुम्हाला, अरे तुम्हाला उद्या उद्या चॅलेंज लावूया आपण, उद्या चॅलेंज लावूया आपण.
चिटिंग आहे. उद्या
ए वेद, ए
हॅलो रे, फोन आलाय.
ए पोरीचा फोन आला.
हॅलो,
ए पिशवी छोटी झाली आपल्याला.
मम्मी कडे नंतर फोन करायला सांग.
पिशवी छोटी झाली. मी घेऊन तो कच्चे आंबे आहेत ना ते तुम्ही घेऊन जा, आणि पिकलेले आंबे मी घेतो.
हा. नाही कर करमाट करून खाऊ.
ए कैऱ्यांचं करमट करूया काय?
हा
अरे हा करमाट,
तिकडे माझी मासली पण आहे, तिकडे जाऊन करू.
हां ती बघा वेदची तिथे मासली आहे, ती बघा दिसते काय तिथे. तर मित्रांनो करमाट आमच्याकडे याला म्हणजे हे कच्चे आंबे आहेत ना, इकडे कच्चे आंबे आहेत ना हे, तर ते काय करणार, जे पिकलेले पिक म्हणजे ते पिकलेले होते ते आम्ही काढता काढता कच्चे येऊन पडलेत आंबे. तर यांना काय करणार, कट करणार असे मस्तपैकी चटणी मीठ टाकणार आणि तसे खाणार ते, त्याला म्हणतात आमच्याकडे करमाट. तर पिशवी वगैरे झाली भरून, ही माझी आहे पिशवी, मी नेणार आहे पिके आंबे, ते कच्चे
पिशवी लय भरली.
त्यातले आम्ही नंतर वाटणी करणार आहे.
यांना देणार आहेत.
चला
नाही नाही वाटणी नाही मलाच, तुम्ही तुम्ही आपण उद्या येऊया, मा संध्याकाळी उद्या जाणार आहे मी,
चिटिंग आहे.
हा परवा वा, उद्या जाणार नाही हा, परवा आंबे काढायला सांगणार.
परवा आपण येऊ आंबे पाडू, ठीक आहे? अरे नाही मी परत दोन दिवसात येणार आहे, मग तेव्हा आपण आपण चॅलेंज लावू ना, मग ते तुला आंबे देऊ.
हा हा
चला खाऊया.
तर आता ते बघा ते यशची तिथे मासली आहे, यशची नाही सॉरी वेजची, चटणी मीठ आणि कटर आणलेलं, चाकू आणलेला आहे. तर आता जाऊन तिथे एक दोन आंबे खाऊया मस्तपैकी जरा. हिला बोलतात आमच्याकडे मासली. लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली होती दुसऱ्या म्हणजे.
हे बघा जबरदस्त हा.
भारी रे, एक नंबर.
अरे तिकडनं कुठे चढतोय वेद? वेद वेद तिकडे शॉर्टकट मारतोय.
शर्ट
आंबे ठेवा, आंबे ठेवा.
ए
कडक. आ. वेद तिकडे शॉर्टकट मारून आलेला आहे.
ए कापायचा आंबे
हम्म, हे बघा
चाकून भारी आणलाय.
चाकू. हे बघा आंबे पिकलेले कच्चे, आणि ते बघा त्या आंब्यावरचे आम्ही आंबे पडलेले. आणि इकडे मस्त की मासलीला आलो. यश कटिंग करतो इकडे. काय गावाला काय मित्रांनो, गावाला ए थांबा इकडे जरा तुम्ही दिसत नाही. हम्म, हे बघा. तर मित्रांनो गावाला काय आंबे बिंबे धुणं बिणं काय नसतं, मस्तपैकी भेटल भेटला की कट करायचा खायचा, किंवा पिकलेला असेल ना तर डायरेक्ट खाऊन टाकायचा, असं सीन आहे.
कटर दे रे
तर थोडं खाऊया. हे जास्त चटणी नाही ना?
यशदा, मी काय म्हणतो, ह्याच्या अंकुशा जरा बांधून ठेवूया आणि
ठीक आहे.
ए नाही नाही नाही
आंबे आपण आंबे गुल करूया
ए
मस्तपैकी.
आपण येऊया मस्तपैकी. हे बघा मस्त चटणी आणि मीठ आहे मिक्स.
हे चटणी चटणी वाऱ्यान डोळ्यात आहे.
नाही नाही एवढा आवड नाही, कट कर थोडे थोडे, दोन तीन आंबे कट करतो.
सुरी पण
बाकीचे आमची गँग होती गायब झाली, काय ते काय आलेच नाहीत.
ते गंडवले आंब्याला गेले दुसरीकडे, दुसरीकडे गेले
गंडवलं ना हा वे.
ते रानात गेले आणि आपल्याला इथं ठेवून गेले.
आंब्याला.
मग आता आम्ही दोन तीन आंबे खातो मस्तपैकी इथे बसून शांतपणे, हवा पण मस्त लागते.
ते चांगल्या आंब्यात हे केले तिकडे.
वेद काय बोलतो बाकी मग, कसं वाटलं चॅलेंज?
भारी वाटलं. पण मला पण मला एक गोष्टीची वाईट वाटते, अंकुश दादाने आम्हाला गंडवलंय.
गंड गंडवले म्हणजे घरात लाडे गोड्याला आम्हाला इथं आणलं तिने.
आंबे सगळे तो घेऊन जाणार आहे.
अरे
घरात आम्ही काम करत होतो तिथनं आम्हाला उचलून आणला नाही.
आता मला घराशी आहे.
तू तू
मला आता घरात शिव्या आहेत. मला मम्मी जेवायला बोलवते तरी मी इकडे पळून आलोय.
तू कच्चे दोन, तू कच्चे आंबे घेऊन जा, तू दोन कच्चे घेऊन जा. सांग पिकले आंबे नव्हते, सांग हे बघ हे कच्चे आहेत ते तुम्ही घेऊन जा, पिकलेले घेऊन जा तुम्ही.
इकडे दाखवू वेचते
आता हे खाऊया थोडं. हे बघा एकदम गावठी पद्धतीने आम्ही खातो. हे बघा जास्त काय, हे बघा गावठी पद्धतीने खायचं असं. गावाला आल्यानंतर गावठी व्हायचं.
एक नंबर.
मस्त रे, एकदम आंबट पण आहे, एक नंबर आंबा, एकदम असं थोडा असा नॉर्मली पिकत आला आंबा, त्यामुळे आंबट पण नाही लागत आहे, एक नंबर लागतं. आणि साला साल पण म्हणजे काय बोलतात ना, सोललेलं नाही ना, त्यामुळे मस्त साल पण मस्त लागतं.
मजा आली.
हो ना,
मजा आली.
मस्तपैकी कच्चे आंबे चटणी मिठाबरोबर खाऊन झाले मस्तपैकी.
पोट भरलं.
आणि आता दोन तीन आंबे तरी खाल्लेले मस्तपैकी. पिक पिकलेल्या आंबेपेक्षा आम्ही कच्चे आंबे खाल्लेले, एवढे मस्त गोड लागत होतो.
तू बोल ना.
तर तर जाऊया आता पुढे.
जा
आता इकडे जरा काय दुसरा काय प्लॅनिंग काय चाललं आहे काय असेल तर बघूया.
घरा बोलवतो आहे.
चला हे उतर आहे, सावकाश उतर आहे काय का
या डबा घे.
ए कैची वगैरे घ्या रे, मोबाईल घे रे कोणाचा.
नाही घेतला.
चौकाश उतर रे. आता जाऊया, चप्पल बिप्पल घाला.
ते कैरे दे, आंबे दिले.
हा हे आंबे तर खाली, मी खाली हळू घेतो. हा, इकडं, ढेकर आले.
चौकाशे आरामशीर मस्त.
हा हा अरे आयला पळाले आंबे घेऊन ये, आंबे चोरे. थांब ये, मी लाव. थांब ये. आयला आंबे घेऊन पो- पोर पळाले पोरं आंबे घेऊन. अरे थांब ये. हे बघ मित्रांनो, आंबे घेऊन पळाले. अरे थांबा थांबा. अरे आंबे आंबे दे. आंबे घेऊन पळाले.
आंबे घ्यायला देऊन टाक.
अरे आंबे द्या, हे. मला द्या, आंबे द्या.
रडत बसेल नाही तर.
नको हे आंबे द्या, आंबे द्या आता. हे बघा, या दोघांकडे चॅलेंज लावून एवढे आंबे जमवलेत, पिकलेले आंबे मस्तपैकी. दोघांचे धन्यवाद. आता कुठे जाऊया?
करवंदाला जाऊया.
तर मित्रांनो, थोडे आता जरा ताण वगैरे लागले, कारण आम्ही पाणी नव्हतं आणलेलं. तर आता पाणी वगैरे पिणार आणि त्यानंतर आमचा दुसरा प्लॅनिंग म्हणजे करवंदासाठी. करून तिकडे जाऊया का आपण त्या साईडला?
हा तिकडे जाऊया.
हां, याल ना, फसवणार नाही ना?
नाही येणार.
येतो, पण करवंदा आम्हाला दे.
ठीक आहे, चल. करवंद देणार, करवंद तुम्हाला कच्ची करवंद. पहिला माझे हे भरायचे, नंतर तुमची.
हा दे पिशवी दे.
ठीक आहे. नको नको, आता पिशी नाही सोडणार मी. मला तुम्ही के- पिशवी घेऊन पळता तुम्ही. तर मित्रांचा पुढ शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. कदाचित व्हिडिओ मोठे झाले तर सेकंड पार्ट मी डा ह्या व्हिडिओचा सेकंड पार्टमध्ये बाकीचे व्हिडिओ टाकेन. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर.